anganwadi सेविकांना न्याय कधी मिळणार? गोरगरिबांच्या लहान लेकरांना दिशा दाखवणाऱ्या, त्यांचं संगोपन करणाऱ्या या महिलांना खऱ्या अर्थानं समाजामध्ये प्रतिष्ठेचं स्थान कधी मिळणार? मित्रांनो, अंगणवाडी ही प्रत्येकाच्या बालपणाची एक न विसरता येणारी आठवण आहे. आईनंतर आपली पहिल्यांदा कोणाची जर का ओळख होत असेल तर ती अंगणवाडीच्या बाईंशी होते. अंगणवाडी बाई म्हणजेच अगदी अंगणवाडी कर्मसेविका असेल, अंगणवाडी कर्मचारी, मदतनीस असतील, ह्या अगदी एकात्मिक बालविकास कार्यक्रमाअंतर्गत खाऊ वाटप असेल, वेगवेगळे शिक्षण देणे असेल, ABCDपासून बाराखडीपासून सगळ्या गोष्टींनी बालकाला चांगल्या पद्धतीनं तयार करतात आणि त्याचा पाया भक्कम केला जातो. अगदी स्वतःच्या मुलाप्रमाणे लहान लहान बालकांना त्या जपत असतात. सकाळी 8 ते दुपारी 1 वाजेपर्यंत त्या बालकावरती वेगवेगळे संस्कार करत असतात. नुसते संस्कार करत नाहीत तर शारीरिकदृष्ट्यासुद्धा तंदुरुस्त राहण्यासाठी जो काही सरकारने दिलेला कार्यक्रम आहे, मग तो पौष्टिक आहाराचा कार्यक्रम असेल किंवा इतर, या सर्व गोष्टी त्या बालकांना चांगल्या पद्धतीने देण्याचं काम करत असतात. परंतु याच अंगणवाडी कर्मचाऱ्यावरती इतकी नामुष्की किंवा लढण्याची सतत वेळ का यावी याचंसुद्धा उत्तर सरकारनं शोधलं पाहिजे. सध्या 8वा वेतन आयोग आला. 7व्या वेतन आयोगानुसारच प्रचंड भले मोठे पगार सरकारी अधिकारी, सरकारी कर्मचाऱ्यांना आहेत. इतकं असताना देखील महागाईच्या कारणावरून त्यांना 8वा वेतन आयोग आला. परंतु सतत वर्षानुवर्ष झुंजत राहणाऱ्या, लढत राहणाऱ्या या महिलांना मात्र कोणत्याही प्रकारची वेतनवाढ नाही. भत्त्याच्या नावावरती 2000 रुपयाची त्या ठिकाणी टिकली दिली आणि त्यातसुद्धा अनेक अटी व निकष घालण्यात आले. असं का? जे कष्ट करतात, जे प्रामाणिकपणे राबतायत त्यांच्या नशिबी मात्र कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी आनंदाचा क्षण नाही. सध्या सध्या सगळ्यात वाईट ही शेतीची अवस्था आहे. शेतीमध्ये शेतकरी राबतो, चांगल्या पद्धतीनं सोनं पिकवतो, मात्र ते सोन्यासारखं पिकवलेलं पीक जसं बाजारात घेऊन जातो त्यावेळेस मात्र त्याच्या हातामध्ये कोणताही अधिकार त्या ठिकाणी नसतो. आणि मात्र ज्या मनमानी जे काही रेट त्या ठिकाणी काढतील त्या रेटमध्ये त्याला स्वतःचं पीक विकून त्या ठिकाणी यावं लागतं. तसंच सध्या अंगणवाडी ताईंच्या बाबतीत झालेलं आहे. अतिशय कष्ट घेऊन घरची परिस्थिती बेताची असताना सकाळी जाऊन अंगणवाडी उघडणं आणि दिवसभर त्या ठिकाणी काम करणं आणि त्यानंतर वर्षानुवर्ष आपला संसार अत्यंत अल्प अशा पैशामध्ये चालवणं आणि त्यानंतरसुद्धा त्यांच्या माती कोणत्याही प्रकारे चांगल्या पद्धतीचे पगारवाढ नाही किंवा चांगल्या पद्धतीचं समृद्धीचं उन्नतीचं आयुष्य त्यांच्या जीवनात नाही. कितीतरी महिला आहेत अत्यंत गरीब परिस्थितीतून यांनी तरुणांचं, बालकांचं संगोपन केलं आणि चांगल्या पद्धतीने अंगणवाड्या चालवल्या. परंतु त्यांना सतत लढावंच लागतंय, सतत त्यांना मोर्चे काढावे लागत आहेत, सतत त्यांना मुंबई पुण्याला जावं लागतं आहे. मुंबई पुण्याला जावायचं म्हटलं तर 2, 4, 5 हजार रुपये पुरत नाहीत. अत्यंत कमी पगारावर राबत असलेल्या महिलांना मुंबई पुण्याला जाऊन मोर्चे काढणे सतत शक्य आहे का, हे सुद्धा सरकारनं त्या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. सध्या आठवा वेतन आयोगानुसार 1.5 लाख 2 लाख रुपये पगार होत असताना या अंगणवाडींच्या कर्मचाऱ्यांना मात्र इतक्या 8-10 हजार पगारावरती तुम्ही का ठेवता आहात? 5-10 हजार रुपये वेतनवाढ जर का केली तर चांगल्या पद्धतीने या ताई कर्म करू शकतील आणि खऱ्या अर्थानं बालकांचा पाय भक्कम करणाऱ्या या ताईंना चांगल्या पद्धतीचा एक आर्थिक आधार मिळेल. जर देशाचं भविष्य घडवायचं असेल तर त्या तरुणांच्या जे बालक आहेत त्यांचा पाया भक्कम केला पाहिजे आणि पाया जर का भक्कम नसेल तर देश उभारी घेऊ शकत नाही. असा पाया भक्कम करणाऱ्या या anganwadi ताईंच्या नशीब मात्र सतत संघर्षच का लिहिलेला आहे? सरकार येतात जातात, परंतु कोणत्याही प्रकारचा बदल नाही, कोणत्याही प्रकारचा त्यांना धीर नाही, कोणत्याही प्रकारचं त्यांना चांगल्या पद्धतीचं यश सरकार देत नाही. असं सतत केल्यानं खऱ्या अर्थानं तरुणांचा पाया भक्कम करणाऱ्या ज्या काही संस्था आहेत, जे काही घटक आहेत, हे घटक कायमचे नाराज होतील आणि खऱ्या अर्थानं देशाचा पाया डगमगायला सुरुवात होईल किंवा फार वेळ लागणार नाही. धन्यवाद.